Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
खानापूर तालुक्यामध्ये अ, पवन ऊर्जा प्रकल्प साधारण दोन हजार तीन चारपासून सुरू करण्यात आला. त्यामध्ये रेणावी, रेवणगाव, वासुंबे, कुर्ली, घाडगेवाडी, पारे, घोटीखुर्द, बलवडी, धोंडेवाडी, अ, भडकेवाडी, अ, बेनापूर इत्यादी ठिकाणी पवन ऊर्जा अ, प्रकल्पासाठी जमिनीचं अ, खरेदीपत्र करण्यात आली. महाऊर्जा महाराष्ट्राचं जे मेडा म्हणून आहे ते मेडानं ह्या पवन ऊर्जेचं धोरण ठरवलं. त्या धोरणामध्ये पवन ऊर्जा प्रकल्पासाठी जी जमीन घेतली गेली त्यामध्ये त्या कंपनीकडून एक प्रतिज्ञापत्र भरून घेतलेलं आहे. त्या प्रतिज्ञापत्रामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की या प्रकल्पासाठी आम्ही जी जमीन घेऊ ती पवन म्हणजे पवनचक्की उभा करणे आणि पवनचक्कीला लागणारे रस्ते या दोन कारणाव्यतिरिक्त जी जमीन असेल ती जमीन विनावापर जमीन आहे. ती जमीन ज्या शेतकऱ्याकडनं घेतली त्याच शेतकऱ्यांना जेवढ्या किमतीला घेतली तेवढ्या किमतीला परत द्यायचं असं प्रतिज्ञापत्र त्या कंपनीने लिहून दिलेलं आहे. परंतु सर्जन रियालिटी, वेस्टास अशा तुळजाभवानी विंड कंपनी, मारुती विंड अशा विविध कंपन्यांनी आपल्याकडं या गावामध्ये प्रतिज्ञापत्र भरून किंवा हे करून ॲफिडेविटवर म्हणजे प्रतिज्ञापत्रावर जमिनी घेतल्या आणि त्या जमिनी आता ज्या विनावापर जमिनी आहेत त्यातल्या काही जमिनींची आता विक्री सुरू केलेली आहे. या संदर्भामध्ये एका दोन प्रकरणामध्ये आम्ही दिवाणी कोर्टामध्ये दाद मागितलेली आहे. परंतु नुकतीच महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये या जमिनी या शेतकऱ्यांना परत कराव्यात अशा पद्धतीचा एक निर्णय घेतलेला आहे. त्याबरोबरीनं अशा ज्या व्यवहाराच्या काही नोंदी झाल्या असतील त्या नोंदी रद्द कराव्यात, त्या पुनर्निरीक्षणामध्ये त्या नोंदी घेऊन त्या रद्द कराव्यात अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे. मी काल जिल्हाधिकारी साहेबांना भेटून एक निवेदन दिलंय, त्याच पद्धतीनं आज तहसील काल तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये या पवन ऊर्जेच्या ज्या घेतलेल्या जमिनी आहेत त्या मूळ शेतकऱ्यांना परत कराव्यात अशा स्वरूपाच्या ज्या नोंदी झालेल्या आहेत त्या नोंदी पुनर्निरीक्षणामध्ये घेऊन रद्द कराव्यात अशा दोन मागण्या आम्ही केलेल्या आहेत. लवकरच आम्ही या सगळ्या शेतकऱ्यांचा एक मेळावा या ठिकाणी आयोजित करतोय आणि त्यांना लागणारं कायदेशीर सहकार्य करण्याची भूमिका आमची राहणार आहे आणि कुठल्याही शेतकऱ्याची जमीन विक्री होऊ नये अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना आपण मदत करण्याची भूमिका राहणार आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.